आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत त्यांचं नाव घेतलं की राजकारणातले छोटे मोठे खेळाडू सुद्धा थरथर कापतात. शरदचंद्रजी गोविंदराव पवार. राजकारणातले सगळे खेळ त्यांनी डोळ्यादेखत पाहिले, खेळले आणि खेळवले सुद्धा. यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसा पुढे नेणारा हा नेता आज 8 दशकं झाली तरी महाराष्ट्राच्या राजकारणात तितक्याच ताकदीनं उभा आहे. पण मित्रांनो, पवारसाहेब फक्त राजकारणापुरते नाहीत. साहित्य, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक, जिकडं बघा तिकडं त्यांचा हात आहे. आता एवढा मोठा नेता तर त्यांच्या आयुष्यातल्या काही भन्नाट, वेगळ्या आणि लोकांना फारशा माहीत नसलेल्या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, 80चं दशक, विजय तेंडुलकरांचं नाटक घाशीराम कोतवाल, डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शक, डॉक्टर मोहन आगाशे, नाना पाटेकर यांच्यासारखे कलाकार. नाटक इतकं गाजलं की त्याचा प्रयोग थेट जर्मनीत होणार होता. पण मित्रांनो, हे महाराष्ट्र आहे, इथं कला जितकी गाजते तितकाच तिचा विरोधी होतो. या नाटकावरही संस्कृती रक्षकांनी आक्षेप घेतला. थेट प्लॅन तयार झाला. पुण्याहून कलाकार मुंबईला जाताना खोपोलीजवळ गाड्या अडवायच्या, म्हणजे नाटक परदेशात पोहोचणार नाही. आता कल्पना करा, आंतरराष्ट्रीय स्तरावर जाणारं नाटक पण अडथळा आपल्या घरातच. तेव्हा मित्रांनो, डॉक्टर पटेल आणि आगाशे यांनी थेट शरद पवारांची भेट घेतली. पवारसाहेब तेव्हा मुख्यमंत्री नव्हते, पण त्यांचं नेटवर्क म्हणजे महाराष्ट्राचं वायरलेस. पवारांची किर्लोस्कर कुटुंबाशी जवळीक. ताबडतोब त्यांनी फोन केला, आपल्याकडच्या कलाकारांना विमान द्या, पण त्यांचं नाटक जर्मनीला जायला हवं. आणि झालं. पुणे मुंबई हायवेवर आंदोलन चालू होतं, पण कलाकार विमानानं थेट मुंबई आणि तिथून जर्मनी. नाटक जर्मनीला पोहोचलं आणि भारताच्या रंगभूमीला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून दिला. म्हणजे मित्रांनो, कलाकार थांबणार नाही हे पवारसाहेबांनी तेव्हा सिद्ध केले. पवारसाहेब विज्ञानवादी आहेत, तर्कशुद्ध विचार करतात. जाहीर कार्यक्रमात कधी त्यांना शंकराची आरती करतात, कधी विठोबाला नमस्कार करतात. फार कमी लोकांना माहीत असेल मित्रांनो, माणूस म्हणून त्यांच्या आयुष्यात अशा घटना घडल्या जिथे श्रद्धेचं बळ जास्त महत्त्वाचं ठरतं. एकदा ते भीमाशंकरच्या गेस्ट हाऊसमध्ये होते. रात्री झोपेतच त्यांच्या अंगावरून मोठा साप गेला, पण चमत्कार असा त्यांना काहीच झालं नाही. पत्नी प्रतिभाताईंनी नवस बोलला, आपण देवाचे आभार मानायलाच पाहिजे. त्यांच्या आग्रहास्तव पवारसाहेबांनी भीमाशंकर मंदिरात अभिषेक केला. त्यांचं मूळ गाव आहे काटेवाडी. तिथं जवळच्या कन्हेरी गावात हनुमान मंदिर आहे. पवारसाहेब तिथं दरवर्षी अभिषेक करत. म्हणजे काय मित्रांनो, विज्ञान मान्य करूनही श्रद्धेला नाकारणं त्यांनी कधीच केलं नाही. देवधर्माबद्दल चिकित्सक बोला, पण समाजाच्या भावनांचा आदर करा, हा शरद पवारांचा मोठा संदेश आहे. 1988 साली Sharad Pawar दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्याच काळात मुंबई महापालिकेच्या 285 भूखंडांचा घोटाळा गाजू लागला.
जनता दलाच्या नेत्या मृणाल गोरे आणि शिवसेनेचे आमदार छगन भुजबळ यांनी आरोप केले, हे भूखंड पवारांनी खाल्ले. सगळीकडे खळबळ माजली. पत्रकार परिषदेत पवार संतापले. अरे मृणाल गोरेंना थेट म्हणाले, या काय पुतना मावशी. आता मित्रांनो, पवारांचं व्यक्तिमत्व म्हणजे जसं सिंह गर्दवतं तसं. पण नंतर त्यांनी मृणाल गोरेंची माफी मागितली. तो काय होता जेव्हा राजकारणात शब्दांचे बाण लागायचे, पण पुढे सभ्यतेनं माफी मी मागितली जायची. आजच्या राजकारणात हे दृश्य कदाचित दुर्मिळ आहे. 1969 पवार दाम्पत्याला मुलगी झाली. सुप्रिया त्यांनी नाव ठरवलं होतं. त्या काळात समाजाचं वातावरण कसं होतं मित्रांनो, मुलगा हवाच. घरात मुलगी झाली की लोक उपदेश करायचे, आता एक तरी मुलगा झाला पाहिजे. पण पवारांनी काळाच्या पुढे जाऊन ठाम निर्णय घेतला. त्याहून मोठं पाऊल म्हणजे त्यांनी स्वतःची नसबंदी केली. आजही कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया बहुतांश महिलाच करतात, पुरुष मागे हटतात. पण जवळपास 50 वर्षांपूर्वी एक मुख्यमंत्री स्वतः शस्त्रक्रिया करून आदर्श घालून देतो, हे ऐतिहासिकच म्हणायला हवं. सुप्रियाताई सुळे संसदेत पवारांचा वारसा पुढे नेत आहेत. लेक माझी लाडकी असं म्हणणाऱ्या वडिलांचा तो निर्णय आजही आदर्शी आहे. मित्रांनो, आज क्रिकेट म्हणजे IPL. Dhoni, Kohli, Rohit हे सगळे तारे जगभर पोहोचले ते IPLमुळे. पण या स्पर्धेचं बीज कुणी पेरलं? त्यावेळी BCCIचे अध्यक्ष होते स्वतः Sharad Pawar. त्यांनी ललित मोदींना पाठबळ दिलं. T20 भारतात आणलं तर लोक वेडे होतील, आणि झालं तेच. रवी शास्त्री स्वतः म्हणाले होते, IPLचं खरं श्रेय ललित मोदींना नाही तर शरद पवारांना जातं. त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे अशक्य होतं. पवारसाहेब बैठकीला येताना फाईलचा गठ्ठा घेऊन यायचे. प्रत्येक कागद वाचून बारकाईनं तयारी करून त्यांचा अभ्यास, त्यांचं व्हिजन यामुळे भारतात क्रिकेटचा नवा अध्याय सुरू झाला. शरद पवारांचं आयुष्य म्हणजे एका जाडजूड पुस्तकासारखं. प्रत्येक पानावर एक वेगळी गोष्ट. कधी नाटक वाचवणारं नेतृत्व, कधी श्रद्धा आणि विज्ञानाचा संगम, कधी तिखट शब्द तर कधी नम्र माफी, कधी मुलीसाठी घेतलेला धाडसी निर्णय आणि कधी IPL सारखा जागतिक ब्रँड उभा करणारं व्हिजन. म्हणूनच मित्रांनो, शरद पवारांना फक्त राजकारणी म्हणून बघणं म्हणजे त्या पर्वताचं फक्त टोक पाहणं आहे. खरं बघायला गेलं तर ते महाराष्ट्राच्या राजकारणाचे बिग बॉस आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.